जिल्हा पोलीस दलात अत्याधुनिक फॉरेन्सिक वाहनांचा समावेश. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांच्या हस्ते लोकार्पण. नंदुरबार जिल्ह्यातील घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांचा तात्काळ व अचूक तपास होण्यासाठी राज्य शासनाकडून जिल्हा पोलीस दलासाठी नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान सुसज्ज अशी फॉरेन्सिक व्हॅनचा समावेश करण्यात आला. जिल्हा पोलीस दलात या वाहनाच्या समावेशामुळे जिल्ह्यात घडणाऱ्या गुन्ह्यांचं घटनास्थळी तात्काळ पोहोचून भौतिक, रासायनिक, जैविक तसंच डिजिटल पुरावे गोळा करण्यात येणार आहेत. त्यामुळे गुन्हेगारांवर कारवाईसाठी व न्याय प्रक्रियेसाठी आवश्यक भक्कम पुरावे मिळणं शक्य होणार आहे. या व्हॅनमुळे तपासी पथकाच्या कार्यक्षमतेत वाढ होणार असून जिल्ह्यातील नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरील विश्वास वृद्धिंगत होईल, असा विश्वास यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांनी व्यक्त केला. तसेच अजून दोन फॉरेन्सिक वाहनांचा लवकरच जिल्हा पोलीस दलात समावेश होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक श्री महेंद्र चव्हाण, वाचक सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जयेश खलानी तसेच फॉरेन्सिक टी टीम व इतर अधिकारी व अंमलदार असे उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.